आज खरं सांगायचं तर माझ्याकडे शब्द नाही आहेत. गेली 30 वर्ष प्रिंट मीडियामध्ये असताना मी नेहमी शब्दांशी खेळत आलेलो आहे, कारण माझं कामच ते होतं. परंतु 2017 साल उजाडलं आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च साधारण 90 दिवस मी बेरोजगार होतो. परंतु FBवर एक व्यक्ती मला दिसली की जिच्या हातामध्ये बूम होता आणि डाव्या हाताला आपला आवाज लिहिला होता. तर ती व्यक्ती होती श्री सुरेशजी वाणी साहेब. साधारण 15 दिवस आम्ही एका ठिकाणी काम केलं होतं. तर शेवटी मी नंबर काढून मी त्यांना फोन केला आणि म्हटलं, साहेब मी बेरोजगार आहे. तर वाणी साहेब म्हटले की तुम्ही जिथे असाल तिथून धावत पळत या. म्हटलं, सर कुठे येऊ सर? तर म्हटलं आपला आवाजकडे, आपला आवाजने तुम्हाला आवाज दिलेला आहे. तर साधारण खरं सांगायचं तर मला जुन्नर हे माहीत नव्हतं कुठे आहे काय. तर इकडे आल्यानंतर ज्यावेळेस मी अतुल भैयांच्या केबिनच्या बाहेर मी उभा होतो आणि उजवा पाय आत ठेवल्यानंतर एकमेव व्यक्ती मी माझ्या आयुष्यातली पाहिलेली की जी संस्थापक, अध्यक्ष, मुख्य संपादक, म्हणजे थोडक्यात होल अँड सोल, त्यांनी फोन बंद केला, स्वतःहून उभे राहिले आणि माझं हस्तांदोलन करून जोरात स्वागत केलं. त्यावेळेस माझे डोळे पाणवले होते. आजही माझी तीच अवस्था आहे, कारण खरंच मी निशब्द आहे, नेहमी शब्दांशी खेळत आलो. एवढे बोलून आज वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि मी जो उभा आहे किंवा माझं कुटुंब आज जे चालतंय, जो कुटुंबाचा रहाटगाडा जो चालतोय, त्याला कारण केवळ वंदनाताईंचे सुपुत्र श्री अतुलजी परदेशी आणि आपला आवाज परिवार. धन्यवाद.